नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ऊस तोडणी यंत्रांच्या अनुदान मागणीसाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे सुधारित प्रस्ताव पाठवावा अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मागील यंत्रासाठी मंजूर झालेली एकशे एक्केचाळीस कोटींची रक्कम राज्य सरकारला द्यावी अशी मागणी केली आहे. एक रक्कमी एफ आर पी कायम करण्याच्या उच्च न्यायालयातील याचिकेवरील अंतिम निर्णय असताना आज राज्य सरकार संघाने दाखल केलेल्या हस्तक्षेप याचिकेवर मुदत मागून राज्य सरकार संघटनांकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालविण्याचा उद्योग केलाय, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. कृषी विभागाने दोन हजार तेवीस मधील रब्बी हंगामात घेतलेल्या राज्यस्तरीय पीक स्पर्धेचा निकाल जाहीर केलाय. ज्वारी पिकात सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी येथील चंद्रसेन नारायण पाटील यांनी तब्बल ऐंशी क्विंटल पंचावन्न किलो घेतलंय. गहू पिकात नाशिक जिल्ह्यातील एक लहरे येथील गोरखनाथ पोपटराव राजोळे यांनी शहाण्णव क्विंटल अठ्ठावीस किलो उत्पादन घेऊन प्रथम क्रमांक पटकावलाय. खानदेशात सालगडी मेहनताना दरवर्षी वाढतोय, मात्र शेती तोट्यात आल्यानं समस्या अधिक बनल्यात. नववर्षाला व अक्षय तृतीयेस आपल्या शेती कामासाठी सलगडी नेमण्याची परंपरा आहे. अर्थात यंदाची गावोगावी सलगडी नेमले जातील, त्यांचा मेहनताना काय हे देखील स्पष्ट होईल. असं कापूस शेती तोट्यात आली आहे, शिवाय यांत्रिक शेती वाढली आहे, पशुधन घटलेत, यामुळे सलगड्यांची संख्या शेतकरी कमी करतील अशी स्थिती आहे. राज्यात अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपांची मालिका होत असतानाच आता सरकार पीक विमा योजनेत बदल करण्याची शक्यता आहे. वादग्रस्त ठरलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेत बदल होण्याची शक्यता असून पीक विमा योजनेत एक रुपयात देण्याऐवजी शंभर रुपये देण्याचा निर्णय होणार आहे. अन्न व औषध प्रशासन विभागातर्फे गेल्या दोन दिवसात मुंबईत प्रवेश करणाऱ्या दुधाच्या एकूण अठ्ठ्याण्णव वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. या कार्यवाहीमध्ये एकूण शहाण्णव लाख सहा हजार आठशे बत्तीस किमतींच्या एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्त्याण्णव लिटर दुधाच्या साठ्यांची तपासणी करण्यात आली आहे, अशी माहिती अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उत्तर प्रदेशमधील जी एस ऊस प्रजनन आणि संशोधन संस्था उत्तर प्रदेश ऊस संशोधन परिषदेमधील तज्ज्ञांनी लालकूज रोगाला प्रतिकारक ठरणाऱ्या ऊसाच्या दोन जाती विकसित केल्यात. उत्पादन वाढीच्या दृष्टीनेही या जाती फायदेशीर ठरणार आहेत असा ऊस तज्ज्ञांचा दावा आहे. गव्हाचा बाजारभाव सध्या हमी भावापेक्षा जास्त आहे. नवा गहू बाजारात येण्याच्या आधीच भाव कमी होण्यापेक्षा कमी करण्याचा डाव सरकारने आखलाय. हमी भावापेक्षा दर कमी झाल्याशिवाय सरकारला खरेदी करता येणार नाही. त्यासाठी सरकारने ई लिलावातून आठवड्याला गहू विक्रीचा कोटा दीड लाख टनावरून चार लाख टनापर्यंत वाढवलाय. गव्हाची विक्री करून दर हमी भाव दोन हजार चारशे पंचवीस रुपयांपेक्षा कमी करण्याचा प्रयत्न, याचा फटका मात्र शेतकऱ्यांना बसणार आहे.
या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.